पंढरपूर संत तुकाराम भवन येथे वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने संत चोखामेळा यांची पुण्यतिथीनिमित्त विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष ह.भ.प. विठ्ठल पाटील यांनी संत चोखामेळा यांच्या जीवनचरित्रावर आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी गावोगावी महिला हरिपाठ मंदिर स्थापन करणार असल्याचे सांगितले व संत चोखामेळा यांचे जीवनपट त्यांनी सर्वांसमोर मांडला. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी वारकरी साहित्य परिषद राबवत असलेल्या उपक्रमांची त्यांनी प्रशंसा केली. या कार्यक्रमात वारकरी साहित्य परिषदेचे सर्व पदाधिकारी, महाराज मंडळी व बहुसंख्येने भाविक उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी वंचित घटकात असलेल्या महिलांना साडी वाटप केले.
ज्या विचाराचे पाईक असलेल्या किंवा त्यांच्या ज्या समाजात होत्या अशा किंवा तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे जे का रंजले गांजले त्याशी म्हणे तो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, या भूमिकेतून ज्या आमच्या पंढरपूरमध्ये चोखोबांच्या वंशातील महिला भगिनी आहेत किंवा नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी असतील किंवा मंदिरमध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी असतील, त्यांना चांगल्या दर्जाच्या पैठणीच्या साड्या देऊन त्यांचा सन्मान करायचा ही भूमिका वारकरी साहित्य परिषदेने घेतली. आणि या चोखाने जातीत गुंतवून ठेवतात, परंतु चोखोबांचे जातीतले सर्व लोक बुद्ध धर्मात गेल्यामुळं असं एक लोकांना वाटलं की हे त्यांच्याच वंश. साहित्य परिषदेने चोखोबांच्या पुण्यतिथीनिमित्त हा उपक्रम.
चोखोबांच्या श्लोकांचा सूर माझ्या कानामध्ये घुमत असतो, चोखोबांच्या श्लोकांचा सूर, पण मी कधीच राहणार नाही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापासून दूर. आज चोखोबांच्या जयंतीच्या निमित्तानं वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष आणि माझे अत्यंत जवळचे मित्र, मराठा समाजाचे असले तरी दलितांच्या बद्दल मनामध्ये अत्यंत सहानुभूती ठेवणारे अशा पद्धतीचे आमचे मित्र, सहकारी विठ्ठल पाटील यांनी आजचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 299वी जयंती आहे आणि मी आज नगर जिल्ह्यामधल्या चौंडीमध्ये होतो. मुख्यमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि इतर अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. प्राध्यापक राम शिंदे यांनी तो कार्यक्रम ठेवला होता आणि त्या ठिकाणी जशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे, त्या महिला असूनही त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांनी त्यांना गादीवर बसवलं आणि जवळजवळ 300 वर्षापूर्वी, 299 वर्षापूर्वी त्यांचा जन्म झाला 1925ला आणि 1995ला त्यांचं निधन झालं होतं. त्यांचा राज्यकारभार अत्यंत उत्कृष्ट होता. महिलांच्यासाठी सामाजिक न्याय देणारी त्यांची भूमिका होती. बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी उद्योग सुरू केले पाहिजेत अशा पद्धतीचा त्यांचा प्रयत्न होता. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही त्यांची भूमिका होती. ज्यावेळी मी महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री होतो त्यावेळेला विठ्ठल पाटील यांनी अनेक ठिकाणी बुद्ध मंदिराचे उद्घाटन केलेले आहे. सरकारचा फंड आणून दलित समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये बुद्ध मंदिरं बांधलेली आहे. आणि त्यामुळं आपण सर्वांनी आपल्या मनातले जे चांगले विचार आहेत ते चांगले विचार दुसऱ्यांना देऊन आपण समाज परिवर्तन करणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक संतांनी ही भूमिका मांडलेली. संत जे होते ते संतांनी सगळं आयुष्य जे आहे ते आपल्यासाठी खर्च केलेलं आहे. आणि आपण पाहिलेलं आहे की आषाढी एकादशीला आळंदी आणि देहू रोडवरून ज्ञानेश्वरांची पालखी, तुकारामांची पालखी, या पालख्या या ठिकाणी येतात आणि लाखोच्या संख्येने लोक त्यामध्ये सामील झालेले असतात. अत्यंत त्या श्लोकामध्ये कुटुंब बुडालेले अशा पद्धतीचे सगळे आपले वारकरी असतात आणि अशा वारकऱ्यांना आपण शुभेच्छा देत असतो. जगभरातले सगळे पत्रकार या आषाढ एकादशीच्या या यात्रेमध्ये असतात आणि मोठ्या संख्येनं, लाखोच्या संख्येने लोक इथं पंढरपूरला पोहोचतात. तर आज या ठिकाणी चोखोबा यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज काही महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम.